सावंतवाडी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख आणि उमेदवार हेमराज उर्फ बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय शहरात तुम्हाला?
नमस्कार. आज जे मतदान आहे तर मतदानामध्ये आज पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये शहर प्रमुख या मी फिरलो. ते शहर प्रमुख आता फिरताना सगळे मत याच्या मतदानामध्ये वाटलं आहे की शिवसेना या पक्षाला भरघोस मतदान होता दिसतं आहे. शिवसेना दीपकभाई आमचे आमदार आहेत, त्यांच्यावर लोकांनी विश्वास ठेवल्याचा दिसतो आहे. 2 दिवसापूर्वी जे आपले गांधी चौकात भाषण झालं आहे त्या भाषणाचा परिणाम हा लोकांमध्ये झालेला दिसतो आहे. त्याचा लोक बोलत आहेत की दीपकभाईंनी जे केलं आहे काम, त्या कामावर विश्वास ठेवून आणि पुढेही दीपकभाई मोठ्या प्रमाणात कामं करतील या विश्वास ठेवून लोक शिवसेना या पक्षाला मतदान करताना दिसत आहेत.
निश्चितच उद्या निकाल लागणार आहे. काय असेल चित्र? तुम्ही स्वतः उमेदवार आहात, तुमच्याबरोबर अनेक उमेदवार आहेत, तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, उद्याचं चित्र काय असेल?
मी प्रभाग 2 म्हणून उभा आहे. प्रभाग 2 आणि 2 अ आणि 2 ब मध्ये हे इथे दोन्ही पक्ष आमचे पक्षाचे दोन्ही नगरसेवक म्हणून निवडून येतील. तसेच या आमच्या प्रभाग अ आणि 2 2 2 अ आणि 2 ब मध्ये नरेश या उमेदवाराला पण भरघोस मतदान असे मला ठाम विश्वास आहे. तसेच सावंतवाडी शहरामध्ये माझ्या मते 20-0 आणि नरेश हा सेनेचाच बसेल असा ठाम विश्वास मला वाटतो.
निश्चितच हे होते शिवसेनेचे शहर प्रमुख बाबू कुडतरकर यांनी नगराध्यक्ष आमचाच बसणार आणि विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.